जय भीम. दीपक केदार बोलतोय.
जय भीम. हा, बोला की.
काय झालेलं आहे ते व्हिडिओ बघितला मी आणि FIR copy पाहिली. हा.
विनाकारण येऊन त्यांना जातीवरून आपल्या शिवीगाळी करून विचित्र बोलत होता आणि हानमारी करायला चालू केली त्याने.
शेजारी आहे का तुमचा?
शेजारी नाही, म्हणजे जास्त घर आहे ती, 4-5 घर आहे ती मध्ये, गावचंच आहे.
एवढे काय त्याचे ताकद म्हणजे काय भांडण वगैरे जुनं?
नाही नाही, काय नाही. आपलंच जय भीमचं घर एकच आहे ना, त्याच्यामुळे दबाव खाली घेतोय.
हा हा.
हा, जय भीमची घर नाही ती, एकच घर आहे जय भीमचं, त्याच्यामुळे ते दबाव खाली घेतोय.
बर.
हा.
अटक नाही झाली त्याला आणखी?
नाही झाली.
कुठे आहे तो?
हाय गावातनं फिरतोय ते, बीपी लो आहे वाटतं त्याचं म्हणून सांगते.
बीपी लो आहे? मारताना बरा लो झाला नाही त्याचा बीपी.
हा. हो, ते आता साहेबा लोकांनी बोलायला पाहिजे ना आपण.
बोलतो मी. साहेबाचा नंबर आहे का एखाद्या तुमच्याकडे?
साहेबांचा नंबर नाही हवं आमच्याकडे.
करतो त्याला अटक करायला होतो.
हो हो, चालेल.
काळजी करू नका, आहे मी सोबत.
हा, बर बर, हा.
हा. घाबरू नका आणि माझा नंबर सेव्ह ठेवा, काही वाटलं तर फोन करा.
हा हा, चालतंय.
जमलं तर येतो मी तिकडे भेटायला तुम्हाला. हा.
हो, चालतंय, हा.